नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार सहा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की काल दिवसभर उजनी धरण व परिसरात पावसाने विश्रांती दिली होती. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात शून्य पॉईंट तीन एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली असून एक जुलै ते पाच जुलैपर्यंत एकूण दोनशे अठरा पॉईंट तीन एम एम एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. पाठीमागील दोन तीन दिवसात पुणे व आसपासच्या परिसरात झालेल्या चांगल्या पावसामुळे उजनीमध्ये येणारी आवक ही चांगली होत होती. काल दिवसभरामध्ये उजनीच्या पाणी पातळीमध्ये शून्य पॉईंट पासष्ट टक्क्यांची वाढ झाली असून आज सकाळी उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा एकोणचाळीस पॉईंट चौतीस टक्के एवढी झालेली होती. परवा दिवशीपर्यंत चार हजार पाचशे एकोणीस क्युसेक एवढा असणारा दौंड येथील विसर्ग हा काल दिवसभर चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकने कमी होऊन आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामधील येणारा विसर्ग हा तीन हजार एकतीस क्युसेक एवढा होता. असं असलं तरीही उजनी धरणाच्या मृत पाणी साठ्यात मात्र हळूहळू वाढ होत आहे. उजनी धरणाच्या मृत पाणी साठ्यामध्ये काल दिवसभरात शून्य पॉईंट चौतीस टीएमसीची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा बेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टीएमसी एवढा झालेला होता. तर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्यासाठी आणखी एकवीस पॉईंट शून्य आठ टीएमसी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. पाठीमागील दोन दिवसापासून सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पावसाने विश्रांती दिलेली आहे. त्यामुळे उजनी धरणाची वाटचाल संत गतीने होत असून सध्या तरी पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात पडत असलेल्या पावसामुळेच उजनी धरणामध्ये आवक होत आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.